एकलारा जिल्हा परिषद सर्कलमधून हनुमंतराव पाटील झरे राजूरकर इच्छुक. मुखेड तालुक्यातील बहुचर्चित जिल्हा परिषद सर्कल म्हणून एकलारा सर्कल ओळखले जाते. मागील काळात या सर्कलने अनेक दिग्गज नेते बहुमताने विजयी करून जिल्हा परिषद सदस्य म्हणून वर पाठवून दिले आहेत. म्हणून या सर्कलला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सध्याला एकलारा जिल्हा परिषद सर्कल आरक्षण सर्वसाधारण ओपन पुरुष सुटल्याने जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढण्यास अनेक दिग्गज नावे पुढे येत असून तसेच एक नाव भारतीय जनता पार्टी गटाकडून हनुमंतराव पाटील झरे राजूरकर हे नाव चर्चेतून पुढे येत आहे. या संदर्भात हनुमंत पाटील राजूरकर यांना संपर्क करून विचारणा केली असता एकलारा सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्याची निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याचं हनुमंतराव पाटील राजूरकर यांनी सांगितलं आहे. हनुमंत पाटील राजूरकर यांचं सामाजिक कार्य मोठं असून ते सरपंच म्हणून त्यांचं चांगलं काम आहे व राजुरा बुद्रुक सध्या उपसरपंच आहेत. त्यांचा जन्म ग्रामीण भागातील राजुरा येथील एका शेतकरी कुटुंबात झाला आहे. त्यांना ग्रामीण भागाच्या विकासाची चांगलीच जाण असून ते आपल्या सर्कलचा चांगल्या प्रकारे विकास करू शकतात, अशी चर्चा एकलारा सर्कलच्या जनतेतून होताना दिसून येत आहे. एकलारा सर्कलमध्ये मराठा मते बऱ्यापैकी असल्याने त्याचा फायदा हनुमंत पाटील झरे राजूरकर यांना होण्याची शक्यता आहे. आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांचे कट्टर समर्थक आहे. यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे तिकीट मिळाल्यास आपण एकलारा सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं हनुमंत पाटील झरे राजूरकर यांनी TV सह्याद्री न्यूजला बोलताना सांगितले आहे.